नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलंय बाजारला?
बोकड आणलंय.
बोकड आणलंय. काय सांगताय जा?
तेरा हजार.
तेरा सांगताय.
हम्म.
कितीला द्यायचं तरी?
तरी दहा हजाराला दे झालं.
दहा हजार आलं तर द्यायचं.
हम्म.
काय किती महिन्याचा आहे काय बोकड?
बोकड पाच महिन्याचा आहे.
पाच महिन्याचा आहे.
हां.
त्याला चांगला लयच दर लावला जरा, मापा मापी सांगितलं का रे?
नाही, दहा हजार आलं ते.
दहा आलं तर द्यायचं.
हम्म.
गाव कुठलं आलं काय तुझं?
मासाळवाडी.
मासरावाडी. मोबाईल नंबर पाठ आहे का? सांगे मग.
नव्याण्णव स नव्याण्णव सत्तर पंच्याऐंशी चौऱ्याण्णव वीस.
हा, तर चालतंय मित्रांनो, यांच्याकडे एकदम चांगला बोकड बेण्यासाठी आहे नाही?
हम्म.
आपल्या घरच्याच आहे का व्यापार लाईनचा आहे?
नाही, घरचं आहे.
घरचंच आणलं बे. किती आहे त्या शेळ्या घरी?
शेळ्या पन्नास वर आहे.
अ, एवढ्या शेळ्या कसं काय राखतो रे? एकट्याला जमतंय का?
नाही.
हा.
आजोबा.
आजोबा असतात विचारणाकडं.
हां.
तू फक्त असं बाजारला येतोय, तुला का बरं आहे तुझं.